नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यामध्ये महाआवास अभियान योजना राबविल्या जात आहे, ज्या अंतर्गत घरकुल योजनेचे जे काही लाभार्थी आहे या लाभार्थ्यांना त्यांच्या पहिल्या हप्त्याचे वितरण करण्यात येत आहे. ज्यामध्ये ज्या ज्या लाभार्थ्यांची FTO generate झालेले आहे अशा बऱ्याच साऱ्या घरकुल लाभार्थ्यांना मेसेज देण्यात आलेले होते आणि ज्या ज्या लाभार्थ्यांना मेसेज गेलेले आहेत अशा लाभार्थ्यांना प्रथम हप्ता म्हणजेच 15,000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये DBT प्रणालीच्या माध्यमातून वितरित केले जाणार आहे. तर एकंदरीत राज्यातील घरकुल योजनेच्या संदर्भात एक महत्त्वपूर्ण असं अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज बघणार आहोत. मित्रांनो, या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. उपयुक्त अपडेट्स आपण या ठिकाणी येत असतो. मित्रांनो, प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणसह राज्यातील विविध घरकुल योजना, ज्यामध्ये रमाई घरकुल योजना असेल, प्रधानमंत्री घरकुल योजना असेल, मोदी घरकुल योजना असेल, शबरी योजना असेल, यासारख्या ज्या काही घरकुलाच्या योजना आहेत अशा घरकुल लाभार्थ्यांसाठी अतिशय दिलासादायक असा आजचा अपडेट आहे. मित्रांनो, 22 फेब्रुवारी 2025 वार शनिवारी म्हणजे आजच्याच दिवशी दुपारी 3 वाजता देशाचे गृहमंत्री अमितजी शाह यांच्या हस्ते व राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये घरकुल योजनेचे जे काही लाभार्थी आहेत अशा लाभार्थ्यांना मंजुरी पत्र देण्यात येणार आहे. जवळपास राज्यातील 20 लाख लाभार्थ्यांना हे मंजुरी पत्र दिले जाणार आहे. यासोबतच 10 लाख घरकुल लाभार्थ्यांच्या पहिल्या हप्त्याचे वितरण देखील DBT प्रणालीच्या माध्यमातून थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये केले जाणार आहे. मित्रांनो, मागील काही दिवसापासून घरकुल लाभार्थ्यांचे FTO generate झाल्याचे मेसेज लाभार्थ्यांच्या मोबाईलवरती देण्यात आले होते आणि आता या FTO generate झालेल्या लाभार्थ्यांना पहिल्या हप्त्याचं वितरण DBT प्रणालीच्या माध्यमातून देण्यात येत आहे. मित्रांनो, यापूर्वी सरकारच्या माध्यमातून प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या अंतर्गत सर्वसाधारण प्रवर्ग, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या तीनही प्रवर्गाच्या घरकुल लाभार्थ्यांसाठी 2000 कोटी रुपयापेक्षा जास्तीच्या निधीची मंजुरी यापूर्वी सरकारच्या माध्यमातून देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, राज्यातील जे काही घरकुल योजनेचे लाभार्थी आहे यांच्यासाठी अतिशय दिलासादायक असा हा निर्णय आहे, ज्यामध्ये घरकुल योजनेचे FTO generate झालेल्या लाभार्थ्यांना त्यांच्या प्रथम हप्त्याचं वितरण उद्या म्हणजेच 22 फेब्रुवारी 2025ला वार शनिवारी या दिवशी करण्यात येत आहे. तर मित्रांनो, 15,000 रुपये हे पहिला हप्ता हा घरकुल योजनेचा मिळत असतो. यासाठीच सरकारने सध्या Mahawas Abhiyan योजना राज्यामध्ये राबवल्या जात आहे आणि आपण बघतोय घरकुल योजनेकडे सध्या शासनाचं अतिशय जास्त लक्ष आहे आणि या योजनेची अंमलबजावणी राज्यामध्ये अतिशय प्रभावीपणे होत आहे. तर मित्रांनो, घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांसाठी एक छोटंसं अपडेट आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन आलो होतो. उपयुक्त अपडेट्स या ठिकाणी येत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून नक्की ठेवा. पुन्हा भेटूया लवकरच एका व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.